नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आगामी भागामध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता तर सार्थक खूपच वेड्यासारखं करत असतो. सार्थकला त्या सुखदाची एवढी काळजी लागलेली असते की अक्षरशः तो रात्रभर त्या सुखदाच्या खोलीमध्ये बसून राहत असतो, कारण सुखदाला भूताची भीती वाटत असते. त्या भीतीमुळे सुखदा सार्थकला बोलते की तू माझ्या रूममध्ये झोपनाच, कारण मला ना भूताची खूपच भीती वाटते. आणि त्याच्यामुळे सार्थक चक्क सुखदाच्या रूममध्ये झोपत असतो. खुर्चीवर बसून रात्रभर तो तिथे झोपलेला असतो. आणि हे सर्व कृत्य मात्र वृंदा पाहते आणि वृंदा आता लीनावर खूपच चिडचिड करत असते, कारण ती बोलते की प्लान केला एक आणि हा आपल्यावरच उलटा पडला. त्याच्यामुळे ती आता खूप खूप ओरडत असते ते म्हणजे लीनाला. इकडं मात्र सुखदा सकाळी उठते आणि पाहते तर काय चक्क सार्थक तिच्या रूममध्ये झोपलेला असतो आणि तोही चेअरवर. ती शॉल घेते आणि सार्थकच्या अंगावरती टाकते. सार्थककडे एकटक पाहत राहते आणि बोलते, एवढं सुद्धा वाईट नाही हा. आता मित्रांनो, सार्थक तर रात्रभर सुखदासाठी जागा राहिलेला असतो, म्हणजे सार्थकला नक्कीच सुखदाबद्दल काळजी वाटू लागलेली असते. आणि सुखदासुद्धा आता सार्थकच्या एवढं पुढं पुढं करते म्हणजे नक्कीच सुखदाला सुद्धा सार्थकवर प्रेम झालेलं असतं. तर आता या दोघेही एकमेकांची काळजी घेतात. या काळजीमागे खरंच प्रेम तर नसेल ना? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्कीच नोंदवा आणि असेच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.